आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
नांदेड जिल्ह्याच्या बिलोली तालुक्यातील मिनकी येथे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक दुर्गा देवीचा विसर्जन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. दरम्यान मागील नऊ दिवस सर्व दुर्गा भक्तांनी दुर्गा देवीची सकाळ संध्याकाळ भक्तिभावाने पूजा करून व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यामुळे मिनकी गावातील वातावरण अगदी भक्तिमय झाले होते. यावेळी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व दुर्गा भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच महालिंग अप्पा मठपती, विठ्ठल गजलवार, मशना शिर्लेवार, दुर्गेश शिर्लेवार, बजरंग पूनमवार, माधव बारदे, लक्ष्मण पेडीवार, ओमकार गजलवार यांच्यासह गावातील सर्वच कार्यकर्त्यांनी दुर्गा मंडळास अतिशय मनोभावी उपवास करून सेवा केली. त्याबद्दल दुर्गा मंडळाचे अध्यक्ष राजू शिर्लेवार यांनी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले. यावेळी बिलोली पोलीस ठाण्याचे होमगार्ड नरेंद्र मोरे, प्रकाश भंडारे, विश्वनाथ बिरादार यांचे सहकार्य लाभले. तसेच विठ्ठल बिराजदार यांनी आपला ट्रॅक्टर घेऊन दुर्गा देवीस निरोप देण्यासाठी सहकार्य केले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी सुदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.